मुंबई लोकल ही मुंबईकरांची लाईफलाईन म्हणून ओळखली जात आहे. नव्या वर्षात दोन हजार पंचवीसमध्ये मुंबई उपनगरीय रेल्वे सेवेत पनवेल कर्जत हा नवा कॉरिडॉर सहभागी होणार आहे. पनवेल कर्जत या नव्या कॉरिडॉरचे काम वेगाने सुरू आहे. या नव्या रेल्वे मार्गावर मुंबई महानगरातील सर्वाधिक लांबीचा बोगदा उभारला जात आहे. तर पनवेल कर्जत लोकल याच बोगद्यातून धावणार आहे. पनवेल कर्जत रेल्वे मार्गाचे खास वैशिष्ट्य म्हणजे मुंबई महानगरमधील सर्वाधिक लांबीचा बोगदा या प्रकल्पाअंतर्गत तयार केला जात आहे. तर एकोणतीस पूर्णांक सहा किलोमीटर लांबीच्या या नव्या रेल्वे मार्गावर तीन बोगदे तयार करण्यात येणार असून तिन्ही बोगद्याचे खोदकामास सुरुवात झाली आहे. तर मध्य रेल्वेच्या ठाणे दिवा स्थानकादरम्यान सध्या एक पूर्णांक सहा किलोमीटर पारसिक बोगदा हा सर्वात मोठा बोगदा आहे. भारतीय रेल्वेवरील एक किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचा हा पहिला बोगदा आहे. मात्र पनवेल कर्जत दरम्यानच्या वावर्ले येथील दोन पूर्णांक सहा किलोमीटर लांबीचा बोगदा उभारला जात आहे. वावर्ले येथील बोगदा हा मुंबई महानगरमधील सर्वाधिक लांबीचा बोगदा ठरणार आहे. कर्जत पनवेल दरम्यान सध्याचा सुरू असलेला ट्रॅक हा माल आणि काही मेल एक्सप्रेस ट्रेनसाठी वापरला जात आहे. मात्र नवीन दुहेरी मार्गिकेमुळे मुंबई ते कर्जत दरम्यान उपनगरीय लोकल रेल्वे पनवेल मार्गे धावणार आहे. हा मार्ग तयार झाल्यावर C S M T Karjat मार्गे पनवेल हा रेल्वेचा नवा पर्याय उपलब्ध होणार आहे.